Mumbai Aaj Tak news.
अंबरनाथ पश्चिम इथं पहाटेच्या सुमारास भीषण अपघात. सकाळी मॉर्निंग वॉक करण्यास निघालेल्या इसमास मागून महिंद्रा पिकअपनं उडवलं. मिळालेल्या माहितीनुसार अपघात झालेला इसम गंभीररित्या जखमी झाल्याचं समोर आलंय. आज पहाटे 5 वाजेच्या सुमारास नौदलातील एक सेवानिवृत्त कर्मचारी, जे 31 जानेवारीलाच सेवानिवृत्त झाले होते, ते रोज सकाळप्रमाणे सायकलिंग वॉर्मअप करण्यासाठी निघाले होते. ते लाडी नाका ते फॉरेस्ट नाका रोडच्या बाजूच्या पायवाटेने चालले होते. मात्र अचानक त्यांना एका महिंद्रा चारचाकी गाडीनं धडक दिली आणि ते गंभीररित्या जखमी झाले. गाडीचा वेग इतका प्रचंड होता की गाडी पूर्णपणे नियंत्रण सोडून एका व्यक्तीस उडवून रोडच्या बाजूलाच उभ्या असलेल्या दोन ॲम्ब्युलन्सवर धडकली. जखमी व्यक्तीचं नाव शिवप्रसाद गौर असं आहे. तो बुवापाडा येथील रहिवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याला चार मुली असून एक मुलगा, दोन मुली आणि एक मुलगा विवाहित आहेत. संपूर्ण कुटुंबाला धक्का बसलाय. अपघात होताच त्यांनी त्याला मॅक्स हॉस्पिटलमध्ये नेले. उल्हासनगर डॉक्टर MBAI नगर इथं घेऊन गेले. त्याला मुलुंडच्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथं त्याची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात आले. सदर गंभीर दुखापती आणि मानसिक त्रासामुळे घटनेचे CCTV footage मिळाले असून गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस प्रशासनाकडून गुन्हेगाराचा शोध मोहीम सुरू आहे. अशा अपघाताची अनेक कारणं आहेत, जी रस्त्यावर बेकायदेशीरपणे वाहनं उभी केल्यानं दररोज जीवितहानी सहन करावी लागत आहे. रस्त्यावर बेकायदेशीरपणे वाहन उभी केली जात असतील तर सर्वसामान्य माणसांचं चालणं कठीण होऊन जाईल, असा संताप स्थानिक नागरिकांमधून व्यक्त होतोय. वाहतूक पोलिसांनी यावर कडक कारवाई व करण्याची मागणी स्थानिक व नागरिक सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. रिपोर्टर साबीर शेख, मुंबई आज तक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.